नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना समस्या आहे पिवळेपणा, त्याचबरोबर बॅक्टेरियल करपा, त्यानंतर आले पिकामध्ये जे आहे तर या दोन गोष्टीचा जास्त प्रादुर्भाव सध्या झालेला आहे. कारण की भरपूर पाऊस झाला, पाऊस झाल्याच्या नंतर आले पिकामध्ये थोडंसं पिवळटपणा हा वाढत चालला. त्यानंतर जे बॅक्टेरियल इन्फेक्शन हे पानावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसायला चालू झालं. शेतकरी मित्रांनो, आपण याला 15 दिवस झाले होते फवारणी घेऊन, आता पुन्हा याला फवारणीही घेत आहोत. आणि पाऊस उघडल्याच्या नंतर 2-3 दिवसापासून सकाळच्या वेळेस 3 दिवस झाले लगाट आणि धुईचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. म्हणजे धुई ही बऱ्यापैकी पडत आहे. धुई जास्त पडल्यामुळे काय होतं की आले पिकामध्ये जे आहे तर बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव हा जादा होत चालतो. आणि त्याच अनुषंगाने आपण आता जी फवारणी चालू आहे, फवारणी मी घेत आहे. बरेच शेतकरी फवारणीसाठी विचारतात की भाऊ फवारणी काय घ्यायला हवी, जेणेकरून जे आहे तर बॅक्टेरियल करपा, त्याचनंतर तुमचा पिवळेपणा, त्यानंतर तुमचं जे इतर जे डिसीज आहे आले पिकावरचे, ते डिसीज आपले क्लिअर होतील. आणि फवारणी एकदम साधी सिंपल आहे शेतकरी मित्रांनो. दरवेळेस मी फवारणीचा मागे एक व्हिडिओ टाकला होता आणि जे आहे मुसळधार पाऊस झाल्यामुळं काय झालं की आले पिकामध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी खूप जाणवायला लागली. म्हणजे की पाऊस सातत्याने बेडमधून पाणी निघलं, हे मुसळधार पावसामुळे पाणी जास्त बेडमधून वाहिलं आणि त्याच्यामुळं काय होतं, न्यूट्रिशन हे अपटेक होत नाही. त्याचबरोबर जे आहे तर पाण्यासोबत जे न्यूट्रिशन लीच आउट होतं तर त्याचेही बरेचसे अडचणी शेतकरी मित्रांना येतात. आता शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आता ह्या वातावरणामध्ये, आता जे वातावरण आहे तर ह्या वातावरणामध्ये आपल्याला आले पिकामध्ये जे आहे तर फवारणी घ्यायची आहे. तर फवारणीमध्ये मी काही प्रोडक्ट घेतलेले आहे तर ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, आता माझ्या हातात 3 प्रोडक्ट आहे. एक बुरशीनाशक आहे, एक कीटकनाशक आहे आणि एक मिक्स मायक्रोन्यूट्रन आहे. आता जे आहे तर आपण असं ठरवलं होतं की कुठल्याच कंपनीचं प्रोडक्ट जे आहे तर जाहीर करायचं नाही किंवा सांगायचं नाही असं. पण मग काय करता शेतकरी मित्र म्हणते आम्हाला टेक्निकल कळत नाही, तुम्ही आम्हाला डायरेक्ट प्रोडक्ट सांगा, आम्ही डायरेक्ट प्रोडक्टच्या हिशोबानं काम करू. आता शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकमध्ये म्हणलं तर आता हे मी याच्यामध्ये आळाईसाठी, आता आळाईचं प्रमाण एवढं काही जास्त नाही आहे आले पिकामध्ये, एकदम नगण्य आहे. तर त्यामध्ये आपण प्रोपेक्स सुपर घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये प्रोपेनोफॉस आहे 40% आणि सायपरमिथिन आहे 4%. तर हे थोडंसं मारताना केअरफुली मारा, अंगावरती उडणार नाही, थोडंसं यांना खाज वगैरे येते आणि म्हणजे यांनी थोडं रिॲक्शन करतं हे अंगावरती पडल्याच्यानंतर. तर हे प्रोपेक्स सुपर आपल्याला 30 ml एकरी आपल्याला 20 लिटर पाण्याला वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये काय होणार आहे की आपले जे इन्सेक्ट आहे म्हणजे आळाई असेल, त्यानंतर मावा असेल, त्यानंतर रस शोषक कीटक असेल. बऱ्याच वेळेस रस शोषक कीटकामुळे आले पिकामध्ये काय होतं की रस शोषण केलं की जे पानामधलं रस शोषण झालं की समोरील करपा वाढत चालतो आणि जे आहे तर रसशोषक कीटकामुळे बॅक्टेरियल करपा सुद्धा आपल्याला जाणवतो, पिवळेपणा खूप जाणवतो. तर त्यामुळे प्रोपेक्स सुपरची आपण निवड केली. त्यामुळे बुरशीनाशकमध्ये जे आहे तर आपण हे FMCचा जे आहे तर काय नाव आहे तर कोसाईट आपण हे फंगीसाईड मी घेतलेलं आहे. तर कोसाईटमध्ये काय कॉपर हायड्रॉक्साईड आहे 61.41. कॉपर हायड्रॉक्साईड हे फंगल डिसीज जे आहे तर फंगल म्हणजे जे आपण ज्याला म्हणतो की फंगल इन्फेक्शन झाडावरती झाले म्हणजे पिवळे टिपके पानावरती आपल्याला दिसतात. तर त्यासाठी आपण हे कोसाईड घेतले. 30 ग्रॅम प्रति आपल्याला 20 लिटर पाण्याला वापरायचं. यांना जे बॅक्टेरियल करपा आपण ज्याला म्हणतो तो बॅक्टेरियल करपा हा 100% नियंत्रणात येतो आणि याच्यापासून याचा रिझल्टही चांगला आहे. याचा 30 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला आपल्याला याची फवारणी करायची. FMCचंच घ्या असं म्हणणार नाही, ज्या चांगल्या कंपनीचा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असेल त्याचं तुम्ही 100% वापरू शकता, त्याने तुमचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, हे बॅक्टेरियल करप्यासाठी सांगितलेलं आहे. आणि आता हे याच्यामध्ये मॅक्रोन्यूट्रन म्हणजे ब्रॅक्झल प्लस मी हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये आहे बोरॉन, त्याच्यानंतर कॉपर, त्यानंतर आयरन, त्यानंतर त्याच्यामध्ये मॅग्नीज आणि त्यानंतर मॉलिब्डेनम आणि झिंक. म्हणजे याच्यामध्ये हे मायक्रोन्यूट्रन आहे, ऑल मायक्रोन्यूट्रन. हे मायक्रोन्यूट्रनमुळे काय थोडासा पिवळेपणा क्लिअर होईल. पिवळेपणा जे आले आहे तर आपल्याला तिसऱ्या दिवशी हिरवी क्वालिटी आपल्या आले पिकावर दिसेल. प्लॉट एवढा पिवळा झालेला नाही आहे आणि उन्हाचं रिफ्लेक्शन जास्त असल्यामुळे ते आपल्याला पिवळेपणा जास्त दिसत आहे. तर याच्यापासून या मायक्रोन्यूट्रनपासून आपल्याला बरेचसे पिवळेपणा जे आहे, वाढ आहे, पानाची रुंदी, पानाची क्वालिटी आणि पिकामध्ये जे स्ट्रेस रिलीफ आहे तर हे एक मायक्रोन्यूट्रन. शेतकरी मित्रांनो, हे तीन प्रोडक्ट आपण फवारणीला घेतलेले. कॉम्बिनेशन हे घेत असताना कधी त्याला बी लक्षपूर्वक कॉम्बिनेशन घ्यायचे, जेणेकरून जे पिकावर रिॲक्शन येणार नाही, पिकावर जे आहे तर कट थ्रोट्स येणार नाही, पानं कडक होणार नाही, त्यानंतर पीक स्ट्रेसमध्ये जाणार नाही. या पद्धतीचे आपल्याला कॉम्बिनेशन आणि औषधं घेणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्या शेतकऱ्यांनी हे फवारणी घेतली, बऱ्याच शेतकऱ्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केले की फवारणी आता कोणती घ्यावी, तर बऱ्याच शेतकऱ्यांना मी फवारणीसाठी हे प्रोडक्ट रेफर केलेले आहे. तर त्यांनी फवारणी घेतली, त्यांना असं चांगला रिझल्ट वाटतं. बॅक्टेरियल करपा, त्यानंतर आपल्याला रसशोषक कीटक आणि त्यानंतर आपल्याला पिवळी झालेली न्यूट्रिशन डिफिशियन्सी, तिन्ही आपल्याला ह्या आपल्याला तिन्ही या फवारणीमध्ये आपण ॲड केलेले. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.